नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न बुद्धोपासक उपासिका, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा धम्मसंघांच्या आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी धर्मपाल साळुंके स्वागत करतो. वर्षावास सुरू होऊन ऑलमोस्ट आता 2 आठवडे झाले आहेत. या 2 आठवड्यांमध्ये आपण किती चांगल्या प्रकारे कुशलकर्म करत आहात, केलंय, याला आठवून अजून स्वतःला चांगल्या प्रकारे आपण मोटिवेट करूया. येणाऱ्या पुढच्या 3-3.5 महिन्यांमध्ये कशा प्रकारे चांगल्या प्रकारे आपण कुशलकर्म करू शकतो याच्यावरती आपण जोर देऊया, अधिष्ठान घेऊया, वीर्य पारमी जागूया आणि अजून चांगल्या प्रकारे कुशलकर्म करूया. काय कुशलकर्म आहे? मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघितलं की 10 प्रकारचे कुशलकर्म आहेत जे आपण रोज करू शकतो. जर कोणी त्याचा चार्ट बनवला असेल तर तो चार्ट बनवून तुम्ही तो रोज टिक मार्क करतायत का ते सुद्धा बघा. वर्षावासामध्ये कुशलकर्म करत असताना कुठलाही प्रमाद नको याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि दानशील भावना तर आहे, धम्मदेसना किंवा धम्मश्रवण समजा आज आता तुम्ही अशा प्रकारे धम्मश्रवण करतायत, विहारामध्ये जाऊन धम्मश्रवण करतायत, भंतेंकडनं यूट्यूबमधनं किंवा अशा प्रकारे धम्मश्रवण करतायत. तसंच आता एक कुशलकर्म आपण करत आहात, अशा प्रकारे धम्मश्रवण करत आहात, बुद्ध वचन ऐकत आहात. काय आजचं टॉपिक? सारंदत्त सुत्त. अंगुत्तर निकायाच्या पंचकनिपातामध्ये आपल्याला हे सुत्त सापडतं. पंचकनिपात म्हणजे 5-5 गोष्टींबद्दल ज्या ठिकाणी वर्णन केलंय ना ते आपल्याला अंगुत्तर निकायामध्ये सापडतं, बरोबर? 5-5 पंचक तीक म्हणजे 3-3 गोष्टींबद्दल सांगितलं अशा प्रकारे. चला आज आपण सारंदत्त सुत्त बघूया. आणि याच्यामध्ये भगवंत म्हणतात की तुमच्याकडे ह्या 5 प्रकारची संपत्ती आहे का, किंवा 5 प्रकारचं अशी प्रॉपर्टी आहे का, किंवा 5 प्रकारचे असे रत्न आहे का जे खूप रेअर आहे, जे खूप दुर्मिळ आहे, जे जगामध्ये सापडतच नाही, बरोबर? आणि जर याच्यापैकी एक जरी आपल्याकडे असेल, तुमच्याकडे माझ्याकडे असेल, तर आपण किती पुण्यवान आहोत ना, हे आपण आता स्वतःला विचारूया. 5 गोष्टी आहेत. मला सांगा कमेंटमध्ये पुढे, या 5 पैकी तुमच्याकडे किती रत्न आहेत, किती गुण आहेत, बरोबर, किती संपत्ती आहे या 5 पैकी. आपण मागच्या वर्षवासाच्या सिरीजमध्ये याला घेतलंय, पण बरेच नवीन लोक असतील त्यांना सुद्धा ऐकण्यासाठी आणि परत एकदा रिव्हिजन होईल म्हणून आपण परत हे सुत्त घेत आहोत मित्रांनो. सारंदत्त सुत्त आहे. त्याचप्रमाणे 15 ऑगस्टपासून पाली व्याकरणाची नवीन बॅच आपण सुरू करतोय. दर शुक्रवारी असेल ही, 15 ऑगस्टपासून सुरू होते संध्याकाळी 7-8:30 पर्यंत. अशा प्रकारे 1.25 ते 1.5 तास ही पाली व्याकरणाची आपली नवीन बॅच सुरू होते आहे. सर्टिफिकेट कोर्स आहे, 5 महिन्यांपर्यंत चालेल. घराघरामध्ये पाली गेली पाहिजे, घरातल्या प्रत्येकाने पाली शिकली पाहिजे, जेणेकरून पुढच्या 5-1 वर्षामध्ये चित्र बदलेल, लोकांना धम्म अजून चांगल्या प्रकारे समजेल. हा आपला हेतू आहे. तुम्हाला जिथे शक्य आहे तिथे जाऊन पाली शिका, कॉलेजमध्ये जाऊन, विद्यापीठामध्ये जाऊन, जिथे जमेल तिथे. माझ्यासारखं कोणी ऑनलाईन शिकवत असेल तिथे सुद्धा शिका. माझ्याकडे यायला जमत असेल ऑनलाईन पद्धतीने, अशा प्रकारे शिका मित्रांनो.
आपल्याला धम्म टिकवायचा असेल, धम्म जतन करायचा असेल मित्रांनो, तर तुम्हाला मला पाली शिकणं फार गरजेचं आहे. धम्म टिकवायचा असेल, धम्म चांगल्या प्रकारे समजून घ्यायचा असेल तर पाली शिकणं महत्त्वाचं आहे. जिथे जमेल तिथे पाली शिका, पण पाली शिकायला सुरू करा. आपल्याकडे 15 ऑगस्टला नवीन बॅच सुरू होत आहे मित्रांनो. तुम्हाला साईडला माहिती दिसते आहेत. अजून माहितीसाठी तुम्ही मला ह्या नंबरवरती संपर्कसुद्धा करू शकता. आता हे जे सुत्त आहे ना, हे भगवंत सांगतायत वैशालीमध्ये, वैशाली, ठीक आहे, खूप छान. वैशालीला गेले असाल तर बरेच स्तूप आहे, बुद्धांचं धातू स्तूप सुद्धा त्या ठिकाणी आहे. वैशालीच्या जवळच पटना आहे आणि पटनाच्या म्युझियममध्ये बुद्धांची अस्थिधातू सुद्धा आहे. जर त्या ठिकाणी आपण गेलात तर नक्की आपण त्याची भेट घ्यावी. आता काय होतं, आता सारंदद सुत्तंग. सारंदद हे काय चैत्याचं नाव आहे. तिथे एक चैत्य होतं, त्या चैत्याच्या अवतीभोवती बसून हे सुत्त सांगितलंय, म्हणून याला आपण सारंदद सुत्त असं नाव पडलंय. एकं समयं भगवा वैशालियं विहरती महावने कुटागारशालायं. एका वेळेस भगवंत वैशालीमध्ये राहत होते, महावनामध्ये, कुटागारशालामध्ये. आता को भगवा बुब्बन्न समयं निवासेत्वा पत्त चीवरं आदाय वैशालीं पिंडाय पविसे. काय झालं मग आता एकदा सकाळी पुब्बन्न समय म्हणजे सकाळी उठून फ्रेश वगैरे होऊन जो काळ असतो, जो टाइम असतो, तेव्हा निवासेत्वा नीट आवरून वगैरे पत्तंग चिवर पात्र आणि चिवर आदाय म्हणजे पात्र हातामध्ये घेतलं, चिवर बरोबर घातलं असं, आणि वैशालियं पिंडाय पविसिंग. आता वैशाली नगरामध्ये आता ते पिंडपातासाठी निघालेत. बघ तेन खोपन समयेन पंचमत्तानंग लिच्छवी सतानंग. 500 असे लिच्छवी हे, आता लिच्छवी म्हणजे कोण? वैशालीचे लोक लिच्छवी, आता वज्जी किंवा लिच्छवी समजा, बरोबर. तर हे लोक इतके हुशार होते ना की इतके हुशार, इतके पंडित, इतके अभ्यासू, इतक्या चांगल्या प्रकारे सदाचारी हे लोक होते वैशालीचे, असं आपल्याला बरेचदा वर्णन सुद्धा सापडतं. एक वर्णन आहे मला वाटतं महापरिनिब्बाण सुत्तामध्ये, जेव्हा राजा अजातशत्रूला वैशालीच्या लोकांना हरवायचं असतं तेव्हा ते कोणाला तरी पाठवतात, बुद्धांकडे सांगतात की यांना आम्हाला हरवायचं तर कसं हरवायचं. तेव्हा बुद्ध सत्य अपरिहान धम्म सांगतात की वैशालीचे लोक आहे ना ह्या 7 गोष्टीला मानतात किंवा याचं पालन करतात, म्हणून हे कधी हरणार नाही. मग तिथे मोठ्यांचा मानपान असेल, वेगळे वेगळे असे ते एकूण 7 गोष्टी आपण आधीसुद्धा हे शिकलेलो आहे. संदर्भ त्या ठिकाणी असा आला की हे लिच्छवी आहेत ना, भरपूर हुशार, भरपूर कृतज्ञ आणि भरपूर अभ्यासू, त्याचबरोबर भरपूर श्रद्धावान सुद्धा होते, मोठ्यांचा मान सन्मान करणारे होते. मान सन्मान म्हणजे काय? वैयावच्च आणि अपचायन, जे आपण मागच्या कुशलकम्मामध्ये बघितले. आता मग हे लोक आहे ना 500 लिच्छवी काय करतात, सारंदय चेतिये सन्निसिन्नानंग सन्निपतितानंग अयं अंतराकथा उदपादी. काय झालं आता, हे 500 लोक त्या सारंदद चैत्याकडे आता एकत्र जमलेत, बसलेत आणि चर्चा करतायत. काय चर्चा करतायत?
पंचनंग रतनानंग पातुभाव दुर्लभ लोकस्मिन, की ह्या लोकामध्ये ना पाच रत्नांचा उद्गम होणं किंवा पाच रत्न असणं खूपच दुर्लभ आहे, खूपच दुर्लभ आहे, खूप रेअर आहे, म्हणजे कोणाकडे नसेलच या पाच गोष्टी, बरोबर असा. मग कोणते पाच? हत्ती रत्नस्थ पातुभावो दुर्लभ लोकस्मिन, की एखाद्याकडे हत्ती असणं खूप खूप रेअर आहे, कारण की हत्ती त्यावेळी फक्त राजा लोकांकडे असायचा, बरोबर. नगराची संख्या लाखोंमध्ये करोडोमध्ये असेल, त्याच्यापैकी फक्त हत्ती म्हणजे राजाकडे हत्ती असतील एवढे, बरोबर, किंवा काही लोकांकडे, किती रेअर आहे ह्या गोष्टी असं. हत्ती रत्नस्थ एक आहे. मग अस्स रत्नस्थ म्हणजे एकाकडे घोडे असणं हे किती रेअर आहे असं ते चर्चा करतायत. हे झालं दुसरं. तिसरं मणिरत्न, एखाद्याकडे खूप सारे रत्न असतील, म्हणजे रत्न ॲक्च्युअल रत्न असतील, मणी असतील, महागडे असतील, खूप रेअर असे असतील, ते असणं लोकांकडे ते सुद्धा खूप रेअर आहे, खूप दुर्मिळ आहे. मग इत्ती रत्न, एखाद्याकडे एखादी सुंदर स्त्री असेल, देखणी स्त्री असेल, बरोबर, खूपच सौंदर्याने नटलेली भरलेली अशी सुंदर अशी स्त्री असेल, ते एकाकडे असणं हे किती रेअर आहे असं. मग गहपती रत्नस्थ, बरोबर, गहपती म्हणजे काय? घरातला कर्तार धरता, ज्याच्या हातामध्ये सगळे सूत्र असतात, तो पूर्ण चांगल्या प्रकारे एखादा चांगल्या प्रकारे त्याचा घर चालवतो समजा, किंवा त्याला बरेच काही अथॉरिटी आहे, अशी अथॉरिटी घरामध्ये असणं हे सुद्धा खूप रेअर आहे असं म्हणतात. ठीक आहे. आता इमेसंग पंचनंग रतनानंग पातुभाव दुर्लभ लोकस्मिन, काय झालं आता हे 500चे 500 हे जे काही लोक लिच्छवी सारंदत्त चैत्याकडे येतात आणि चर्चा करतात, अरे याच्याकडे हत्ती, ज्याच्याकडे हत्ती असेल, घोडा असेल, मणी असेल, स्त्री असेल, गहपती असं काय कर्तृत्वान असेल, तर हे सगळे रत्न किंवा हे सगळ्या गोष्टी खूप रेअर आहे, खूप दुर्मिळ आहे असं ते चर्चा करतायत. सगळ्यांची मतं असतील आणि ते ह्या मतावरती आले की बाबा ह्या पाच गोष्टी ज्याच्याकडे असतील ना ते खूपच रेअर आहे, खूप दुर्मिळ आहे, किंवा याच्याकडे बरीच संपत्ती असेल जर ह्या पाच गोष्टी असतील तर. मग आता होतं असं, ते जेव्हा चर्चा करत असतात ना, त्यांनी एकाला रस्त्यावरती उभं केलं असतं, त्याला सांगितलं असतं, यदा त्वं अंभपुरिस पश्ययासी भगवंतां अथ अम्माकं आरोचेयासी, की बघ तुला जर भगवंत येताना ह्या रस्त्याने भगवंत तुला येताना दिसले ना, तू आम्हाला कळव, ठीक आहे, असं त्याला एका व्यक्तीला त्या ठिकाणी नेमून ठेवलेलं असतं त्या रस्त्यावरती. मग अदस्ता खोसो पुरिसो भगवंत दूर तेव आगच्छन्तं दिस्वान येन ते लिच्छवी तेन उपसंकमिं उपसंकमित्वा ते लिच्छवी. काय झालं आता, तो त्या व्यक्तीला उभं केलं, त्याने बघितलं की भगवंत येतात, तो जातो त्या लोकांकडे, त्यांना सांगतो अयंसो भंते भगवा गच्छती अरहं सम्मा संबुद्धो यस्य दानी कालं मयथ. त्यांना सांगितलं की बाबा भगवंत आता ह्याच रस्त्याने इकडे येत आहेत, आता बुद्धांची येण्याची वेळ झाली आहे अशा प्रकारे. मग आता अथको लिच्छवी येन भगवा तेन उपसंकमी. आता बुद्ध येत आहेत, ते लिच्छवी आता बुद्धांकडे गेले, जवळ गेले, बुद्धांना वंदना केली आणि एका ठिकाणी उभं राहून समजा ते आता बुद्धांना काहीतरी विचारतायत. ते बुद्धांना म्हणतात, साधू म्हणते येन सारंदंग चेतियंग तेन उपसंगमतु, की भगवंत तुम्ही आता ह्या चैत्याकडे चला, अनुकंपंग उपादाय, तुम्ही आमच्यावरती अनुकंपा करा. तसं म्हणून अधिवासेसी भगवंतांनी तुण्णी भावेनं शांतपणे काही शब्द न उच्चारतात बुद्धांनी हमी दिली, होकार दिला आणि बुद्ध सारंदत्त चैत्यकडे आले. तिथे आता बुद्धांच्या अवतीभोवती सगळे हे 500 जे वज्जी आहेत, लिच्छवी आहेत, ते त्या ठिकाणी बसले. आता मग भगवंत म्हणतायत काय, निसज्जको भगवा ते लिच्छवी एतद वोचो. आता सगळे लोक बसलेत आणि बुद्धांनी आता लिच्छवींना विचारलं, काय विचारलं, काय नत्थू काय नत्थू लिच्छवी एतरही कथाय सन्निसिन्ना काचपनवो अंतरा कथा विपकता. काय झालं लिच्छवींनो, तुम्ही इतक्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी एकत्र झालेले आहात आणि तुम्ही कुठल्या गोष्टीवरती चर्चा करत आहात, असं बुद्धांनी त्यांना विचारलं. मग आता ते परत रिपीट करतात की भंते आम्ही या ठिकाणी अशा प्रकारे 500 लोक जमलेलो आहोत आणि आम्ही ह्या विषयावरती चर्चा करत होतो की ह्या लोकांमध्ये, या 31 लोकांमध्ये कुठल्या 5 गोष्टी खूप दुर्मिळ आहे. मग ते म्हणतात की हत्ती आहे, घोडा आहे, मणी आहे, स्त्री आहे आणि गहपती भाव आहे. अशा प्रकारे हे बुद्धांना सांगितल्यानंतर आता बुद्धांनी काय म्हटलं असेल बरं? बुद्धांनी जसं हे ऐकलं, बुद्ध म्हणतात, काय म्हणतात, कामाधिमुत्तानंग वतभो लिच्छविनांग. कामाधिमुत्तानंग, कारण की त्यांनी ज्या कुठल्या 5 गोष्टी सांगितल्या ना, ह्या सगळ्या खूप मटेरियलिस्टिक होत्या, बरोबर? म्हणजे भौतिक सुखामध्ये ह्या गोष्टी दडलेल्या होत्या. हत्ती पाहिजे, घोडा पाहिजे, रत्न पाहिजे, स्त्री पाहिजे, बरोबर, गहपती भाव पाहिजे. तर हे किती तुम्ही कामसुखामध्ये आहात, तुम्ही किती कामाच्या अधीन गेलेले आहात. कामसुख म्हणजे काय, इंद्रियांना, जे आपले 6 इंद्रिय आहेत, पंचेंद्रिय आणि मनइंद्रिय, असं ज्या 6 इंद्रियांचे जे आलंबन आहे तुम्ही त्याच्यामध्ये किती गुंफून गेलेले आहात, समजा की तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही सुचत नाहीये का, अशा प्रकारे बुद्धांचा भाव आहे बोलण्याचा. किती कामाधिमुक्त आहे तुम्ही, बरोबर, किती कामभोगामध्ये लिप्त आहात. अशा प्रकारे कायंग एव आरभ्य अंतरा कथा उदपाती. अरे तुम्ही त्या कामभोगाबद्दलच बोलतायत ना. कामभोगाचा अर्थ एकच नाही होतं, इंद्रियां सुखांमध्ये असणं म्हणजे कामभोग, कामाभोगाबद्दल तुम्ही बोलताय या ठिकाणी असं. मग बुद्ध आता सांगतात काय, भगवंत सांगतात पंचनंग लिच्छवी, लिच्छवी 5 अशा रत्न आहेत, रत्नानंग पातु भाव दुर्लभो लोकस्मिन, की लिच्छवी या जगामध्ये ना, या लोकामध्ये 5 रत्न आहे ना ज्यांचा उदय होणं खूप दुर्मिळ आहे. आता काय दुर्मिळ आहे मित्रांनो, आता आपण एक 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 घेऊया आणि स्वतःला आपण विचारू की आपल्याकडे हे रत्न आहेत का, ही संपत्ती आहे का. पहिलं तथागतस्थ, वाचा सगळ्यांनी, तथागतस्थ अर्हतो सम्मा संबुद्धस्थ पातु भावो दुर्लभो लोकस्मिन.
ह्या लोकामध्ये म्हणजे ह्या 31 प्रकारच्या लोकामध्ये तथागत अरहत सम्मा संबुद्धो यांचा प्रादुर्भाव होणं म्हणजे हे समजा हे उत्पन्न होणं, उदयास येणं, यांचा जन्म होणं, बोधिसत्व हा बुद्धत्वाला प्राप्त होणं, बुद्ध होणं हे खूप दुर्मिळ आहे, खरंच दुर्मिळ आहे, बरोबर. इतक्या हजारो लाखो वर्षानंतर एखादा बोधिसत्व बुद्ध बनतो, बरोबर. धम्मचक्र प्रवर्तन करतात, लोकांना धम्म सांगतात, तुमच्यासाठी माझ्यासाठी की आपण निब्बाणापर्यंत जाऊ, या जन्म मृत्यूच्या संकटातून आपण दूर जाऊ, निब्बाणापर्यंत जाऊ, याच्यासाठी बुद्ध उदयास येतात. हे किती रेअर गोष्ट आहे. आता आपण स्वतःला विचारू, हो आमच्या या समयामध्ये बुद्ध आहेत, बरोबर, बुद्ध आहेत म्हणजे बुद्ध धातू आहेत, बुद्ध आहेत, बुद्धांचा धम्म आहे आणि बुद्धांचा संघ देखील आहे, बरोबर. मग ही 5 रत्नांपैकी तर पहिली एक गोष्ट आपल्याकडे आहे, कारण की आपण आता बुद्ध शासनामध्येच आहेत. 5000 वर्षाचं बुद्ध शासन असं म्हणतात, 2600 वर्ष झालेली आहेत, अजून 2400 वर्ष आहेत, बरोबर. तर ह्या बुद्ध शासनामध्ये आपण आहोत, म्हणजे बुद्धांचा बुद्ध पण आहे, धम्म पण आहे आणि संघ पण आहे. ही आपल्यासाठी किती दुर्मिळ गोष्ट आहे ज्या ह्या लोकामध्ये किंवा ह्या काळामध्ये आपला जन्म झाला आहे. तर एक गोष्ट, एक रत्न, एक संपत्ती तर तुमच्याकडे माझ्याकडे आहे, बरोबर. किती चांगली गोष्ट आहे, साधुकार आहे. आता दुसरी गोष्ट आपल्याकडे आहे का बघूया. काय? तथागतस्थ पवेदितस्थ धम्म विनयस्थ देसतो पुग्गलो दुर्लभो लोकस्मिन्. तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनय हे लोकांपर्यंत पोहोचणं किंवा लोकांनी याला ऐकणं किंवा लोकांनी याला सांगणं हे खूप दुर्मिळ आहे. सोप्या भाषेमध्ये की बुद्ध उत्पन्न तर झाले, मग बुद्धांनी धम्म आणि विनय सांगणं हे सुद्धा खूप दुर्मिळ आहे. काय व्हायचं आता तर ह्या बुद्धांचं वर्ष होतं 80 वर्ष, बरोबर, गौतम बुद्धांचं. पण असे काही बुद्ध होते त्यांचं वर्ष 84,000 80,000 वर्ष इतकं असायचं. ते 7 वर्षातनं एकदा कधी कधी प्रवचन करायचं, बरोबर. कोणाकोणाचं आयुष्य जर 7 वर्ष पण नसेल समजा, तर त्याला धम्म ऐकता येईल का, अशी पण गोष्ट आहे. म्हणून की बुद्धांनी धम्म सांगणं सुद्धा दुर्मिळ आहे, बुद्धांचं धम्म ऐकणं सुद्धा दुर्मिळ आहे. पण मित्रांनो, तुम्हाला आणि मला आज खूप चांगल्या प्रकारे बुद्धांचा धम्म ऐकता येतोय, वाचता येतोय, सगळी पुस्तकं आपल्याकडे आहे, सगळं त्रिपिटक आपल्याकडे शाबूत आहे, त्याचे अठ्ठकथा आहे, त्याचा अनुवाद आहे. आज आपल्याकडे धम्म आहे, जो धम्म आपण वाचू शकतो, त्याच्यावरती आचरण करू शकतो. म्हणजे ही दुसरी संपत्ती, हे दुसरं रत्न तर तुमच्याकडे माझ्याकडे नक्कीच आहे, बरोबर. 5 पैकी 2 गोष्टी तर आपल्याकडे आहेच. आता तिसरं बघा, तथागत पवेदितस्थ धम्म विनयस्थ देसितस्थ विज्ञात पुग्गलो दुर्लभो लोकस्मिन्. बुद्धांनी धम्म तर सांगितला, पण बुद्धांच्या धम्माला समजणारे हुशार वियाता किंवा बुद्धांच्या धम्माला समजणारे लोक ह्या जगामध्ये दुर्मिळ आहे. आता आपण स्वतःला विचारूया की आपण शीलाचं पालन करतोय का, समाधीचा अभ्यास करतोय का आणि पय्येचा म्हणजे VIPASSANA वगैरे करतोय का, बरोबर? शील, समाधी, पय्या जर हे करत असू आपण समजा, किंवा हे आपल्याला समजतंय, तर आपण ह्या तिसऱ्या कॅटेगरीमध्ये येतो. म्हणजे बुद्धांचा धम्म आपल्या कानावरती पडतोय, बुद्धांचा धम्म आपण ऐकतोय आणि तो आपल्याला समजतो देखील आहे, बरोबर? आता अशा लोकांचा विचार करा ज्यांच्या कानावरती रोज 10 वेळेस तरी बुद्ध शब्द पडत असेल. आपल्या आसपास बरेच लोक असे, पण त्यांची बुद्ध धम्म संघामध्ये अजिबात श्रद्धा नाहीये मित्रांनो. किती लोक आहेत विहाराच्या नजीकच राहत असतील पण कधी विहारामध्ये जात नाही, कधी धम्म प्रवचन ऐकायला जात नाही, अशा प्रकारे कधी कुठल्या कार्यक्रमामध्ये दिसत नाही. जेवण असेल तर तेवढा भाग सोडून कधी धम्म ऐकायला नाही, कधी शील घ्यायला नाही, असे किती लोक असतील, बरोबर? त्यांच्या कानावरती बुद्ध शब्द पडतोय पण श्रद्धा उत्पन्न होत नाहीये धम्म ऐकायला. आता तुम्ही आणि मी आपण रोज धम्म ऐकण्याचा प्रयत्न करतो, धम्म वाचण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. कितीही सारं पुण्य आहे आपलं. ही तिसरी संपत्ती, हे तिसरं रत्न तुमच्याकडे माझ्याकडे आहे की आम्ही बुद्धांचा धम्म समजून घेण्याचा ॲटलिस्ट कमीत कमी प्रयत्न तर करतोय ना, बरोबर? ही तिसरी गोष्ट आहे. कोणाला किती समजतोय ना हे ज्याच्या त्याच्या अभ्यासावरती, पुण्यावरती, पर्यती पटिपत्तीवरती डिपेंड आहे, बरोबर? पण तिसरी गोष्ट तर आपल्याकडे की आपण धम्म समजून घेण्याचा ॲटलिस्ट प्रयत्न करतोय, बरोबर? कमीत कमी प्रयत्न करतोय, बरोबर? आता तथागत पवेदितस्स धम्म विनयस्स देसितस्स वियाता धम्म अनुधम्म पटिपन्नो पुग्गलो दुर्लभो लोकस्मिन. बुद्ध म्हणतात तिसरं काय होतं की बुद्धांचा धम्म आपण समजा ऐकतोय किंवा समजण्याचा प्रयत्न करतोय. चौथं माहिती काय की लोकांच्या कानावरती धम्म पडला, लोकांनी धम्म ऐकला सुद्धा, पण त्या धम्मावर आचरण करणारे लोक सुद्धा खूप रेअर आहे, बरोबर ना? ज्या लोकांच्या कानावरती धम्म पडतो, जे लोक धम्म ऐकतात ते सगळं धम्माचं पालन करतात का? नाही करत. खूप श्रद्धावान, गुणवान, शीलवान लोक असतात, तेच धम्माच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतात, धम्माचं आचरण करतात, धम्माच्या मार्गावर चालतात, शील समाधी पय्या करतात. बरेच लोकांच्या कानावरती धम्म पडत असतो, बरोबर? पण सगळे धम्माचं पालन करतात का? नाही, बरोबर? ते काही श्रद्धावान, शीलवान लोक असतात, पुण्यवान लोक असतात, तेच धम्माच्या मार्गावर. काय धम्माचा मार्ग? शील समाधी पय्या अरियो अट्ठंगिको मग्गो, हाच धम्म आहे. मग मित्रांनो स्वतःला विचारा की ह्या चार गोष्टी आपल्याकडे आहेत का, बरोबर? बुद्ध पण झाले, बुद्धांनी धम्म पण सांगितला, धम्म आपल्या कानावरती पण पडतो आणि धम्म ऐकून आता आपण त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न पण करतो. 5 पैकी मित्रांनो 4 संपत्ती तुमच्याकडे माझ्याकडे नक्कीच आहे जर आपण इथपर्यंत हा व्हिडिओ बघत आहोत तर. मग मित्रांनो आता शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं आहे या, धार्मिक लोक तुम्हाला इथेच दिसतात, ठीक आहे? नावाचे धार्मिक नाही तर कम्माने आणि त्यांच्या आचरणाने जे लोक धार्मिक दिसतात ना ते तुम्हाला इथे दिसतात. कसं?
काय आहे? कतंयु कतवेदी पुग्गलो दुर्लभो लोकस्मिन. कतंयु, कतंयु बघा हे दोन शब्द आहे समजा, कतंयु आणि कतवेदी. कतंयु म्हणजे काय समजा, कतंयु शब्दाचा अर्थ होतो कृतज्ञ भाव असणे, कृतज्ञ भाव असणे. माझ्या कठीण परिस्थितीमध्ये मला माझा एखादा मित्र, मला माझा एखादा नातेवाईक किंवा त्याने मला चांगल्या प्रकारे मदत केली, मला माझ्या कठीण टायमाला तो मला धावून आला समजा, मला मदत केली, याची मी जाण ठेवणं. हो, मला माझ्या मित्राबद्दल कृतज्ञ भाव आहे, बरोबर. एक, मला ह्या ह्या भंतेंनी, मला ह्या ह्या कल्याण मित्राने अशा प्रकारचा धम्म सांगितला ज्याने माझं भलं झालं, मला धम्म समजायला मदत झाली, त्यांच्याबद्दल कृतज्ञ भाव ठेवणं. आपल्या आईवडिलांनी आपल्याला मोठं करून इतकं संस्कार दिले, त्यांच्याबद्दल कृतज्ञ भाव ठेवणं, कल्याण मित्राबद्दल कृतज्ञ भाव ठेवणं, मित्रांबद्दल कृतज्ञ भाव ठेवणं, बुद्ध धम्म संघाबद्दल कृतज्ञ भाव ठेवणं मित्रांनो, याला म्हणतात कतंयु, कृतज्ञता. जी बुद्ध म्हणतात खूप दुर्मिळ आहे, लोकांमध्ये हा कृतज्ञता भाव नसतो, बरोबर. आज लोकांना संघ आठवतो फक्त काही कामानिमित्त, परित्राण करायचंय, चिवरदान करायचंय, बस अशा वेळेस, आणि नंतर नाही. काही भंते फेमस झालेले आहे त्यांची सोय बरोबर होते, पण जे बिचारे भंते जी दरदर भटकत असतात समजा, खूप कठीण आयुष्य जगत असतात, त्यांची कोणी आठवण काढत नाही, बरोबर. तर त्यांच्याकडे पण आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे, बरोबर. जे काही फेमस झालेले आहेत, नामांकित आहेत, त्यांची सोय वगैरे सगळं छान छान होत आहेत, पण इतर भंतेंकडे पण लक्ष दिलं पाहिजे ना, त्यांच्याबद्दल पण आपण कृतज्ञ भाव ठेवला पाहिजे ना, कृतज्ञता ठेवली पाहिजे ना, अशा प्रकारे. आणि त्याचबरोबर धम्म सांगणारे काही कल्याण मित्र असतील, गुरुजन असतील, त्यांच्याबद्दल सुद्धा कृतज्ञ भाव ठेवला पाहिजे, अशी गोष्ट आहे, बरोबर. मग याच्यामध्ये अजून एक भाग पडतो, काय त्याला उपकारी किंवा पुब्बेकारी असं काहीतरी एक शब्द आहे. कसं की जो व्यक्ती उपकार करून विसरून जातो, उपकार करून विसरून जातो. कसं, फॉर एक्झाम्पल की मी माझ्या कुठल्या तरी एका मित्राला मदत केली, फायनान्शियल असेल वेगळे वेगळे किंवा एखाद्या कठीण काळामध्ये त्याच्यासोबत होतो, बरोबर. आणि मी ते माझं एक मित्रभाव समजून मी ते केलं आणि मी ते विसरून गेलो, असं एक झालं. पण जर मी चार चौघामध्ये असं बोलून दाखवत असेल, अरे मी तुला इतक्या पैशांची मदत केली या, मी तुझ्या अशा कठीण परिस्थितीमध्ये मी तुला धावून आलो हा, मी तुला मदत केली हा, असं जर मी असं गाजाबाजा करत असेल ना, तर मी तो पुब्बेकारिक होतो किंवा तो कथवेदी व्यक्ती नाहीये समजा, बरोबर. मी त्या लोकांमध्ये येत नाही जे उपकार करून किंवा मदत करून विसरून जातात, अशा प्रकारे. मग काही लोक असे पण असेल जे अजून दुसऱ्या गोष्टीचा गाजाबाजा करत असतील, आम्ही तर असं करतो, तसं करतो, तसं करतो, असं कुशल कम्म करतो, मग परत ते थोडं अकुशलमध्ये चाललं जातं मित्रांनो. सांगायचं अर्थ असा, बुद्ध म्हणतात दोन लोक खूप रेअर आहे, एक तर उपकार करणारा, उपकार करून विसरून जाणारा, आणि दुसरा उपकारांची जाण ठेवणारा. हे दोन लोक भरपूर रेअर आहे असं आपल्याला ह्या पाचव्या गोष्टीमध्ये सापडतं मित्रांनो. आता स्वतःला विचारा की आपण कतंयू पण आहोत का आणि कतवेदी पण आहोत का, अशा प्रकारे, बरोबर. कृतज्ञता भाव ठेवला पाहिजे हा. आता परत एकदा पाच गोष्टी आहे. बुद्ध उत्पन्न होणं झाले, धम्म बुद्ध आहेत, बुद्ध धातू आहेत म्हणजे बुद्ध आहेत. धातुसु दिठ्ठोसी दिठ्ठो होती जिनो, बुद्धांच्या धातूंना बघणं म्हणजे बुद्धांनाच बघणं असं होतं, बरोबर. एक बुद्ध आहेत. दुसरं, मग बुद्धांनी धम्म पण सांगितलंय, जो धम्म आता तुम्ही मी ऐकत आहोत, वाचत आहोत, बरोबर. तिसरं, बुद्धांचा धम्म लोकांच्या कानावरती पडतोय, लोक समजून घेण्याचा प्रयत्न करतायत. तिसरं, हे रत्न पण तुमच्याकडे माझ्याकडे आहे. चौथं काय आहे की धम्माच्या मार्गावर चालणारे लोक, बरोबर. हो, तुम्ही मी धम्माच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतोय ना, चुका होत असतील पण आपण प्रयत्न करतोय, शिलावरती प्रयत्न करतोय, अष्टशिलावरती प्रयत्न करतोय, आनापानवरती, समथवरती, Vipassana वरती, पय्यवरती आपण काम करतोय, बरोबर. चार गोष्टी. आणि मग आहे पाचवा कतंयु कतवेदी, जो आपण बनण्याचा अजून चांगल्या प्रकारे प्रयत्न करूया, बरोबर. अशा प्रकारे मित्रांनो, एमे संखो लिच्छवी पंचनंग रतनानंग पातु भाव दुर्लभ लोकस्मिंग. जर या पाच गोष्टींपैकी काही गोष्टी आपल्याकडे असतील, चार तर नक्कीच आहे, पाचव्यावरती आपण अजून काम करूया, बरोबर. ह्या पाचच्या पाच गोष्टी जर मित्रांनो आपल्याकडे असेल तर बुद्ध म्हणतात की हे रत्न दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे आणि ते तुमच्याकडे माझ्याकडे आहेत मित्रांनो. तर असं समजा, पुब्बेच कत पुण्यता, पूर्वजन्मांचं तुमच्याकडे माझ्याकडे किती पुण्य आहे की इतक्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळत आहेत, बरोबर. आता इतकं तर गोष्ट येत आहेत, इतक्यामध्ये समाधान मानून घेऊ नका. आता मी पुढे सांगतो कसा. धम्म तर दिलाय बाबासाहेबांनी, बोधिसत्वांनी एवढी मेहनत करून इतकं परिश्रम घेऊन तुम्हाला मला धम्म दिलाय. आता धम्म पालन करत असताना कुठल्याही प्रकारचा प्रमाद नसला पाहिजे. मग काय प्रमाद? की बाबा शिलामध्ये थोडा ढील देणं, दानामध्ये थोडासा ढील देणं, असं नाही करू आपण. काय करायचं आता, पुढचे हे जे 3-1 महिने आहेत, समजा पवारणा होईपर्यंत किंवा कठीण चिवरदान होईपर्यंत जोर लावून आपण कुशलकर्म करू. काय कुशलकर्म? मागचा व्हिडिओ बघा, जसं कुशलकर्म बघा, दान, शील, भावना, धम्मश्रवण, धम्मदेशना याच्यावरती आपण खूप जोर देऊया, खूप चांगल्या प्रकारे धम्माचं पालन करूया मित्रांनो. आणि जिथे शक्य आहे तिथे पाली शिकायला सुरू करा. माझ्याचकडे आहे मी असं म्हणत नाहीये. का बोलतोय असं? कारण की मित्रांनो, जो धम्म जर आपल्याला बरोबर समजला, पालीमध्ये वाचत असताना सगळं जर ते आपल्याला चांगल्या प्रकारे समजत असेल ना, तर धम्म तुम्हाला मला चांगल्या प्रकारे समजेल. प्रत्येक घरामध्ये जर 1-2 व्यक्ती असे असतील तर धम्म चांगल्या प्रकारे समजेल आणि मग धम्मामध्ये कोणी भेसळ करणार नाही, थातूर मातूर कोणी काहीही सांगणार नाही. बोलताना संदर्भ देतील, तुम्ही सुद्धा विचारताना संदर्भ विचारा, भंतेजी हे कुठलं सुत्त होतं, कुठल्या पुस्तकात होतं, विचारत चला, जेणेकरून धम्मामध्ये भेसळ होणार नाही, कोणी काहीही गोष्ट सांगणार नाही. लोक एक जातक सुरू करतात आणि सुरू करता करता दुसरं संपवून टाकतात, असं पण होतं. म्हणून अभ्यास करत असताना चांगल्या प्रकारे पालीचा संदर्भ देऊन अभ्यास करा. बोलत असताना आपण चांगल्या प्रकारे बोलू, पालीचा संदर्भ देऊन आपण बोलूया, जेणेकरून धम्मामध्ये भेसळ होणार नाही. आणि जर सगळे चांगल्या प्रकारे मित्रांनो पाली शिकले तर तुम्ही इमॅजिन करा की पुढल्या 5-10 वर्षामध्ये चित्र किती बदललेलं असेल, लोकांना पाली येत असेल, लोकांना धम्म अजून चांगल्या प्रकारे समजलेलं असेल, तुम्हाला मला धम्माचं आचरण करायला अजून किती मदत होईल याच्यावरती आपण लक्ष देऊया. मित्रांनो परत एकदा आज आपण सारंदद सुत्त बघितलं. हे सुत्त तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ह्या 5 गोष्टींपैकी आपल्याकडे किती रत्न आहे, तुमच्याकडे किती रत्न आहे, तुमच्याकडे किती संपत्ती आहे सांगा या 5 पैकी नक्कीच. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ लाभदायी वाटला असेल, यातून तुम्हाला काही मदत होत असेल तर नक्की अनुमोदन शब्द लिहा, साधुकार शब्द लिहा. ह्या माझ्या कुशल कर्माला तुम्ही अनुमोदन करा मित्रांनो. त्याचबरोबर 15 ऑगस्टला पालीची नवीन बॅच सुरू होते, ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच ॲडमिशन घ्या ऑनलाईन पद्धतीने. अशा प्रकारे आज ही धम्मदेसना ऐकून तुम्हाला काही लाभ झाला असेल तर नक्की आपण साधुकार द्यावा. ही धम्मदेसना देऊन मी जे काही पुण्य कमवलं आहे मित्रांनो, या पुण्याचा आपण स्वीकार करावा. सगळ्या देवतागणांनी, सगळ्या आमच्या पूर्वजांनी ह्या पुण्याचा स्वीकार करावा. जे अपायभूमीमध्ये आहेत ह्या सगळ्या सत्वांना आपण पुण्यानुमोदन करूया, देवतांना पुण्यानुमोदन करूया. या वर्षावासाच्या कुशल समयी, पवित्र समयी आपण खूप सारे कुशल कर्म करू आणि ह्या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो तुमचं माझं मंगल हो, तुमच्या माझ्या पारमी पूर्ण हो, अरहंतांचे दर्शन हो, पच्चेक बुद्धांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो. मित्रांनो तुम्हाला मला निब्बाण सुख लाभो. साधू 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 साधू. सगळ्यांनी ह्या पुण्याचा स्वीकार करावा. साधू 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 साधू.